मित्रांनो, महाराष्ट्र भाजपमधील सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांच्या चक्रव्यूहामध्ये सध्या फडणवीसच अडकल्याचं दिसत आहे आणि मग त्यामुळंच विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय करिअर संपुष्टात येऊ शकतं अशी एकंदर परिस्थिती आहे. मग फडणवीसांनी नक्की कसलं चक्रव्यूह आखलं होतं आणि ते त्या चक्रव्यूहात नक्की कसे अडकले आहेत हे पुढील काही मिनिटांमध्ये आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की 2024 विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि बरोबर 10 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भाजपचा मुख्यमंत्री बनला होता. भाजपने 100 पार केली होती आणि केंद्रामध्ये देखील भाजपचं प्रचंड बहुमताचं सरकार आलं होतं. आणि मग त्यावेळी मोदी लाट, गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विषयी त्यांच्या अपघाती जाण्यामुळे सहानुभूती आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असं सर्व होतं. आणि मग त्यावेळी भाजपमध्ये आणि खास करून संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता लागली होती की मुख्यमंत्री नक्की कोण होणार. आणि मग सगळे पक्ष स्वतंत्र लढले होते. भाजपने 260 पेक्षा जास्त जागा लढवल्या होत्या आणि त्यांना 122 जागा मिळाल्या. आणि मग ऐनवेळी देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ पडली. आणि मग ही माळ नक्की का पडली, तर त्यावेळी नितीन गडकरी हे देखील नागपूरचेच, फडणवीस नागपूरचे, गडकरी हे संघाच्या जवळचे, देवेंद्र फडणवीस हे देखील संघाच्या जवळचे आणि गडकरी आणि मोदी शहांमध्ये राजकीय वैर आहे हे लपून राहिलं नाही. गडकरी आणि मोदी शहांमध्ये राजकीय कट्टर दुश्मनी आहे हे देखील लपून राहिलं नाही. मग गडकरींना शह देण्यासाठी फडणवीसांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडल्याचं अनेक जण बोलतात. आणि मग ते मुख्यमंत्री बनले. मग आवाजी मतदानाने त्यांनी अदृश्य हाताच्या मदतीने त्यांनी आवाजी मतदानाने बहुमत देखील सिद्ध केलं आणि त्यानंतर मग त्यांनी चक्रव्यूह आखायला सुरुवात केली. मग त्यांनी चक्रव्यूह नक्की कसं आखलं, तर भाजपमधील जे मास लीडर होते त्या एकेकाला संपवायला सुरुवात केली. मग त्यामधील पहिले एकनाथ खडसे, त्यांचं ते एक प्रकरण, भोसरीचं प्रकरण, काय भूखंडाचं प्रकरण आहे काहीतरी, 7-8 वर्ष झाले, त्याचं नक्की काय खरं काय खोटं काहीच माहीत नाही. ते प्रकरण कुठपर्यंत आलंय, एकनाथ खडसे जेलमध्ये जाणार आहेत का, त्यांचा सहभाग आहे का नाही, मग त्यांचं ते जावई वगैरे बरेच काही त्यामध्ये आहे, परंतु तपास नक्की कुठपर्यंत आला आहे, कधी संपणार आहे, काय काहीच नाहीये. परंतु या सगळ्या गोष्टींमुळं एकनाथ खडसेंना विजनवासात जाण्याची वेळ आली. एकनाथ खडसे हे बदनाम झाले, त्यांचं मास लीडरशिप ही संपली, संपुष्टात आली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या सर्व प्रकरणं देवेंद्र फडणवीस यांनीच एकनाथ खडसेंचा काटा काढला असं अनेक राजकीय विश्लेषक बोलतात. मग यामधील दुसरं म्हणजे पंकजाताई मुंडे यांचं. मग त्यांचं जे मंत्रीपद होतं, त्यांच्याकडं जो काही कारभार होता, खातं होतं, तर त्या खात्याशी संबंधित कागदपत्रांची रसद फडणवीसांनी त्यावेळचे विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांना पुरवली आणि पंकजाताईंवरती धनंजय मुंडे यांनी अनेक आरोप केले. आपल्या सर्वांना माहिती आहे की चिक्की घोटाळा किंवा ते काय मोबाईलचं, सतरंजाचं, ताटांचं असं खूप मोठे घोटाळ्याचे आरोप धनंजय मुंडेंनी पंकजाताईंवर केले होते. आणि त्यानंतरच मग पंकजाताईंचं नाव चिक्कीताई असं पडल्याचं देखील आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणजे पंकजाताईंकडे जी मास लिडरशिप होती तर ती देखील त्या प्रकरणाच्या नंतर हळूहळू कमी होत गेली आणि मग 2019ला त्यांचा पराभव झाला आणि त्यांची देखील मास लिडरशिप संपुष्टात आली. मग त्यानंतर 19ला चंद्रशेखर बावनकुळेंचं तर तिकीटच कापलं, मग निश्चितीच नव्हती. मग नंतर ते म्हणले की पत्नीला तिकीट मिळणार आहे आणि हे फॉर्म भरायला चालले होते. मग रस्त्यामध्ये गाडीत असताना फोन करून सांगितलं की तुम्हाला तिकीट नाहीये, दुसऱ्याला तिकीट आहे. म्हणजे इतके हाल चंद्रशेखर बावनकुळे यांचे या देवेंद्र फडणवीसांनी केले आणि त्यांची मास लिडरशिप संपली. मग विनोद तावडे तर महाराष्ट्रामधून बाहेरच गेले, ते थेट दिल्लीत गेले आणि तिकडंच रमले. यांच्या नादी लागणं नको, इकडं गल्लीत खेळणं नको असं म्हणून त्यांनी थेट दिल्ली गाठली. म्हणजे अशा पद्धतीने मग देवेंद्र फडणवीस यांनी स्वपक्षामधीलच आपले स्पर्धक संपवून टाकले. जे मास लीडर होते, जे 10-10, 15-15, 20-20, 25-25 आमदार निवडून आणू शकत होते, अशा सर्वांचं राजकीय करिअर संपवण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी पडद्यामागून केलं. आणि मग त्यांनी त्यांची टीम सोयीस्करपणे 2014 ते 19 तयार केली. त्या टीममध्ये मग नक्की कोण कोण, तर मग त्यामध्ये प्रवीण दरेकर, राम कदम, राणे कुटुंब, चित्रा वाघ, त्यानंतर मग प्रसाद लाड असे सर्वजण. आणि मग या सर्वांवर जर नजर टाकली तर यामधील मूळ भाजप कोणीच नाहीये, गोपीचंद पडळकर. तर अशी सर्व टीम त्यांनी तयार केली आणि मग त्यांना शाउटिंग ब्रिगेड, बार्किंग ब्रिगेड किंवा भुंकणारी टोळी असं म्हटलं जातं. आणि मग ही सर्व टोळीने मग फडणवीसांवर कोणी काही बोललं की मग त्यांच्यावर अर्वाच्य भाषेत बोलण्याचं काम केल्याचं आपण सर्वांनी पाहिलं आहे. आणि मग यांची राजकीय लायकी काय, तर स्वतःच्या मतदारसंघात सुद्धा हे स्वतः निवडून येतील का नाही एवढी सुद्धा यांची लायकी नाही. आणि मग अशाच पद्धतीने सर्व कारभार केल्यानंतर मग आता 2024 विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. 2024च्या लोकसभेमध्ये भाजपचा दारुण पराभव झालेला आहे आणि मग अशा परिस्थितीत फडणवीस त्या चक्रव्यूहात अडकल्याचं दिसतं. कसे ते मोजक्या काही मिनिटात आपण समजून घेऊ.
मग तुम्ही पहा की 2024 लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचा दारुण पराभव झाला. मग इकडं ना मोदी चालले, ना शहा चालले, ना महाराष्ट्र भाजपमधील कोणी नेता चालला. 28 जागा लढवल्या, फक्त 9 जागा आल्या. मागच्या वेळी 23 खासदार होते, फक्त आता 9 खासदार राहिले. नरेंद्र मोदी यांनी 25 उमेदवारांचा प्रचार केला, त्यापैकी 21 उमेदवार हे पराभूत झालेले आहेत. आणि मग आता भाजपला तारणार कोण असा एक प्रश्न इथं मोठा तयार होतो. आणि मग त्यामुळंच भाजप सत्तेमधून पायउतार होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आणि मग मी जे सुरुवातीला 3 मुद्दे सांगितले होते 2014ला, त्यामध्येच आणखी एक मुद्दा होता, तो असा होता की 2014ला मुख्यमंत्रीपद निश्चित नव्हतं आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची शर्यत होती. या शर्यतीमध्ये मग फडणवीस पळाले, खडसे पळाले, गडकरी पळाले, पंकजाताई मुंडे पळाल्या, त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे, विनोद तावडे सर्वजण पळाले. आणि प्रत्येकाने 10, 12, 15, 20 आपापल्या राजकीय कुवतीप्रमाणे उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न केला आणि पळाले म्हणजे जास्तीत जास्त प्रचार करण्यासाठी. आणि मग त्यामुळंच भाजपने त्यावेळी 122 इतकं संख्याबळ मिळवलं होतं. मग आता महाराष्ट्र भाजपमधून असा कोण नेता आहे जो 10 आमदार निवडून आणू शकतो? तर जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी सर्व भाजप नेत्यांची मास लीडरशिप आहे ती संपुष्टात आणलेली आहे. कोणीही दुसरा नेता नाहीये की जो स्वतःच्या मतदारसंघात देखील सुरक्षित आहे असं छाती ठोकपणे सांगू शकत नाही. आणि मग आता फडणवीस आणू शकतात का? त्यांच्या चक्रव्यूहात ते कसे अडकलेत? तर फडणवीस स्वतःच बदनाम झालेले आहेत, कारण त्यांची जे काही खालच्या दर्जाचं राजकारण आहे, त्यांचं जे काही मागील 2.5 वर्ष झालं, त्या विरोधक त्यांच्यावर टीका करतात, लायक नसलेला गृहमंत्री म्हणजे नालायक गृहमंत्री किंवा फडतूस गृहमंत्री, कलंक गृहमंत्री वगैरे, आता परवा त्या अमित शहांना काय बाजार बुनगे वगैरे, असे सर्व जे काही विरोधक टीका करतात, तर तशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस हे स्वतःच बदनाम झालेले आहेत. त्यांना कुठलंही आंदोलन हाताळता आलं नाही. वारकऱ्यांचं आंदोलन असेल, मराठा आरक्षणासाठीच आंदोलन असेल किंवा तिकडं ते कोकणामधील रिफायनरीच्या विरोधातील आंदोलन असेल, तर हे हाताळता आलेले नाहीत. आणि मग दुसरीकडे ते काय करतात की मोठ्या लोकांना वाचवण्याचं काम करत असताना दिसतात. म्हणजे बावनकुळेंचा मुलगा वाचवला, तिकडं त्या हिट अँड रन केसमध्ये शहांचा मुलगा वाचवला, अग्रवालच्या त्या प्रकरण पण दडपवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अशा पद्धतीचं सर्व दिसत आहे. आणि मग या 5 वर्षात म्हणजे पहिले 5 वर्षे त्यांनी नेते संपवले सोबतचे आणि पुढच्या 5 वर्षात फडणवीस हे स्वतःच बदनाम झाले. मग त्याचे वेगळे वेगळे कारण आहेत. सुरुवातीला ते मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन जे म्हणले, त्यामधून त्यांचा मीपणा, अहंकार हे दिसला. सत्तेसाठी, खुर्चीसाठी किती लोभी माणूस आहे हे दिसलं. आणि मग जेव्हा शिवसेना भाजपची युती तुटली तर त्याच्या आधी म्हणजे 2019 विधानसभेच्या आधी ते असं म्हटले होते की अजितदादांसोबत घरोबा नाही, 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 अपधर्म नाही, शाश्वत धर्म नाही, एक वेळ अविवाहित राहू परंतु आम्ही अजितदादांसोबत जाणार नाही. आणि 19ला आपण बघितलं पहाटे पहाटे त्यांच्यासोबतच शपथविधी केला आणि आता देखील ते अजितदादांसोबतच आहेत. म्हणजे सत्तेसाठी खुर्चीसाठी हपापलेलं नेतृत्व म्हणून फडणवीस पुढे आले आहेत. मग त्यानंतर काही काळ गेला, महाविकास आघाडी सरकार होतं, मग ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या वापर करण्यासाठी त्यांनी सगळीकडं फिरवले आणि मग हे सगळं सुरुवातीला वाटलं की भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी होत आहे, परंतु जेव्हा महाविकास आघाडी सरकार पडलं आणि ज्यांच्यावर धाडी टाकल्या होत्या त्यांच्यासोबतच हे सत्तेत जाऊन बसले. म्हणजे ते गवळी, अडसूळ, इकडं हसन मुश्रीफ, अजित पवार ह्यांच्यासोबतच जाऊन बसलेत. म्हणजे त्या धाडी सगळ्या ह्या सत्तेसाठी होत्या, फडणवीसांना सत्ता मिळावी यासाठी होत्या, हे उघड झालेलं आहे. आणि मग ते अंधारात रात्रीचं जाऊन भेटणं वगैरे, रात्रीच खेळ चाले, हे पण सगळं आपण बघितलेलं आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा मी दोन पक्ष फोडून आलोय, मी पुन्हा आलोय, असं जे काही मीपणाचा दर्प आहे त्यामधून, तर हे सगळं जे काही मीपणा आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलेला नाही आणि ते लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि मग आता अशी परिस्थिती आहे की अन्य लोकांची मास लिडरशिप घालवीत घालवीत देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःची मास लिडरशिप देखील घालवून बसलेली आहे. त्यांच्या स्वतःच्या विदर्भात देखील ते मागच्या वेळच्या इतक्या म्हणजे 62 पैकी 29 जागा त्यांनी 19ला आणल्या होत्या, तर त्या 29 जागा सुद्धा येतील की नाही याची खात्री नाही. कदाचित 15च्या आतमध्ये विदर्भात ते 62 पैकी राहू शकतात अशी परिस्थिती आहे. आणि मराठवाड्यात देखील 5-7 जागाच त्यांना मिळू शकतात अशी परिस्थिती आहे. आणि मग अशा एकंदर परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामधील सर्वात विद्रूप राजकीय चेहरा म्हणून जेव्हा देवेंद्र फडणवीस पुढे येत आहेत तेव्हा ते त्यांच्या चक्रव्यूहात अडकल्यासारखं दिसत आहे. आणि ते जर जागा निवडून आणू शकणार नसतील तर मग महायुतीची सत्ता जाणार हे नक्की आहे. आणि जर महायुतीची सत्ता जाणार असेल तर मग देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्र भाजपमधील सर्वोच्च पद टिकून राहील का यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि जर ते टिकून नाही राहिलं आणि जर वरून पक्षश्रेष्ठींनी जर भाजप नेतृत्वामध्ये बदल केला तर मग देवेंद्र फडणवीस यांचं स्थान नक्की कुठे असेल? दोन दोन पराभव म्हणजे लोकसभेतला आणि येणाऱ्या विधानसभेतला दोन दोन पराभव स्वतःच्या पाठीशी घेऊन, स्वतःच्या जबाबदारीवर घेऊन मग त्यांचं नेतृत्व देखील अंधारात गेल्यासारखं दिसू शकतं. आणि मग एक साधा आमदार इतकीच त्यांची ओळख राहू शकते. आणि मग त्यांना जे माजी नाव चिकटेल तर ते भविष्यात कधीही आजी होऊ शकणार नाहीत अशी एकंदर परिस्थिती आहे. आणि मग आता राजकारणामध्ये उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची पद्धत आहे आणि मग भाजपमधून जर नवीन नेतृत्व उदयास आलं तर फडणवीसांनी जसे अन्य नेतृत्व संपवले तसं ते नवीन नेतृत्व फडणवीसांना देखील संपविल आणि त्यांचं फडणवीसांचं राजकीय करिअर हे संपुष्टात आलेलं असू शकतं आणि हे तुम्ही आम्ही मिळून संपुष्टात आणू शकतो असं एकंदर परिस्थिती दिसत आहे. मग ते नक्की कसं, तर महाविकास आघाडीला मतदान करून, त्यांच्या काळ्या कारनाम्यांच्या विरोधात मतदान करून आणि फडणवीस ज्या पद्धतीने कायदा राबवतात, ज्या पद्धतीने विरोधकांचे नरडे दाबतात, ज्या पद्धतीने विरोधकांचा आवाज दाबतात, तर याच्या विरोधात जाऊन मतदान करून, ज्या काही केंद्रीय एजन्सी आहेत तर त्या ज्या पद्धतीने अमित शहांनी वापर केला या सर्वांच्या विरोधात जाऊन मतदान करून, नरेंद्र मोदी जे जुमले सातत्याने 2014 पासून आपल्याला देत आहेत याच्या विरोधात जाऊन मतदान करून आपण महाराष्ट्रामधून भाजपला हद्दपार करू शकतो. आणि त्यामुळंच मी सुरुवातीला म्हणालो की देवेंद्र फडणवीस यांनी जे 2014 ते 2019 चक्रव्यूह आखलं होतं त्या चक्रव्यूहामध्येच आता देवेंद्र फडणवीस अडकलेले आहेत. कारण आता उमेदवार नक्की कोण निवडून आणणार, कोणाच्या चेहऱ्याकडे बघून भाजपला लोक मतदान करणार आणि भाजपचा जनाधार नक्की कसा वाढणार याबाबत खूप मोठे प्रश्न आहेत. आणि जर भाजप सत्तेमधून पायउतार झाली तर देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय करिअर देखील संपुष्टात येऊ शकतं अशी एकंदर परिस्थिती आहे. मित्रांनो, माझ्या या भाकिताबाबत आणि या विश्लेषणाबाबत तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.